सुप्रभात आणि नमस्कार. भाव शेखर. म्युच्युअल फंडांची गुंतवणूक. आपण म्युच्युअल फंडात गुंतवतो हे बरोबर हो, पण एकदा मी त्याला पैसे दिले की तो कुठे गुंतवतो याचाही विचार केला पाहिजे ना. कारण शेवटी मी किती पैसे गुंतवलेत हे जितकं महत्वाचं, तितकंच त्यानं मी एकदा त्याला दिल्यानंतर कुठे आणि किती पैसे गुंतवलेत हेही महत्वाचं. कारण सगळेच जण सगळ्याच वेळेला सारख्याच परिस्थितीमध्ये योग्य निर्णय घेतील अशातला भाग नाही. शेवटी पैशांची गुंतवणूक हा विषय जितका महत्वाचा आहे, त्याची तितक्या सातत्याने त्यांनी केलेली खरेदी विक्री हाही विषय महत्वाचा असतो. आणि त्यामुळेच एखाद्या म्युच्युअल फंडनी आपण म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक केल्यानंतर नेमके कुठे आणि किती पैसे गुंतवले आहेत हे पाहणं प्रचंड महत्वाचं असतं. म्हणजे मी जे गेली 4-5 वर्ष सातत्याने म्युच्युअल फंडच्या जी पेड इन्व्हेस्टमेंट ट्रेनिंग सेशन्स घेतोय, त्याच्यामध्ये डे आणि पोझिशन ट्रेडिंगला जितका प्रतिसाद मिळतो, त्याच्या खालोखाल मिळणारा प्रतिसाद हा म्युच्युअल फंड या माझ्या सेशनना असतो. गंमत अशी आहे की मी किंवा माझे कुटुंबीय यांच्यापैकी कोणीही कोणत्याही म्युच्युअल फंडचा एजंट नाही. त्यामुळेच कदाचित असेल की या गोष्टींकडे मी मोकळेपणाने पाहू शकतो. आणि त्यामुळे अपरिहार्यपणे माझ्या प्रत्येक म्युच्युअल फंडच्या सेशनवरती मी असं सांगत असतो की म्युच्युअल फंडमध्ये फक्त आपण पैसे गुंतवतोय याच एका दृष्टिकोनातनं बघू नका, तर म्युच्युअल फंड जे आपल्याला वेळोवेळी त्यांच्या पोर्टफोलिओची माहिती देतात, त्या पोर्टफोलिओमध्ये नेमके कुठचे शेअर्स आहेत हे पहा. कारण याची माहिती ते आपल्याला ईमेलनी पाठवतात, तो ईमेल पाठवला याची माहिती ते आपल्याला व्हॉट्सअप आणि SMSने पाठवतात. आणि आपण सगळे प्रेस कंट्रोल ऑल्टर डिलीट याचे पुरस्कर्ते असल्यामुळे बहुतांश वेळेला अशी गुंतवणूक करत नाही. पण ज्या वेळेला आपण एखाद्या म्युच्युअल फंडच्या योजनेमध्ये नव्यानं पैसे गुंतवत असतो, त्याच्यानंतर निदान सुरुवातीचा काही काळ, खरं म्हणजे निदान 1 वर्ष तरी आपण मोकळेपणाने त्यांनी अशा पद्धतीने त्यांनी कुठे पैसे गुंतवले त्याची जी ते वेळोवेळी माहिती देतात ती निदान एकदा तरी उघडून वाचली पाहिजे. खरं सांगायचं म्हणजे आपण गुंतवणूक केल्या केल्याचा त्यांचा पहिला मेसेज, नंतरचा महिनाभराचा मेसेज, नंतरचा 3 महिन्याचा, 6 महिन्याचा आणि वर्षाचा मेसेज, अशाची जर आपण तुलना करत गेलो तर एक महत्वाची गोष्ट लक्षात येते की ज्याच्या जोरावरती आपण आपल्या वैयक्तिक भूमिकेमध्ये आपल्या ब्रोकरच्या माध्यमातून किंवा आपल्या ट्रेडिंग ॲपच्या माध्यमातून स्वतःच्या निवडणुकी गुंतवणूक योग्य अशा शेअर्सची निवड ही करू शकतो. मी म्हटलं तसं आपण गुंतवणूक केल्यानंतरचा पहिली माहिती, 2 महिनाभराची माहिती, 2 महिन्यानंतरची माहिती, 3 महिन्यानंतरची माहिती, 6 महिन्यानंतरची माहिती, वर्षभरानंतरची माहिती, याच्यामध्ये जर पहिल्या तीनामध्ये नेमके कोणते कोणते शेअर्स आहेत याचा जर विचार केला तर या चारही पाचही माहिती ज्या वेगळ्या वेगळ्या वेळी आली आहे त्याच्यामध्ये जर पहिल्या तीनातले 1, 2, 3 जे काय शेअर्स कॉमन राहिले असतील याचा सरळ अर्थ असा आहे की म्युच्युअल फंडचा त्या शेअरवर विश्वास आहे, तो नियमितपणे उत्पन्न देतो, त्याच्यात अजूनही बाजारभावाच्या दृष्टीनं वृद्धी शक्य आहे याबद्दल त्यांची खात्री आहे. एका अर्थानं त्यांनी ही दिलेली कृतिशील टीप आहे. मग आपल्याला जेव्हा जेव्हा शक्य आहे, ज्या ज्या प्रमाणामध्ये शक्य आहे त्यातनं हे अशा पद्धतीची आपण प्रत्यक्षात खरेदी करू शकतो का याचा विचार करू. विशेषतः आपण जर अशा पद्धतीच्या माहितीचा एखाद्या सेक्टर स्पेसिफिक म्युच्युअल फंड स्कीमनी दिलेल्या माहितीचा विचार करत असू तर त्यातनं तर हे सरळ सरळ त्यातलं गणित देतं हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि एवढ्या करता म्युच्युअल फंडांची गुंतवणूक, आपली म्युच्युअल फंडातली गुंतवणूक असा माझ्या आजच्या भावशेखरचा विषय नाही आहे, तर म्युच्युअल फंडांची गुंतवणूक असा विषय आहे. म्हणजे मी पैसे दिल्यानंतर त्याचा मीटर डाऊन होतो. त्यांनी एकदा माझ्याकडनं पैसे गोळा केले त्याच्यानंतर पुढच्या एका विशिष्ट वेळेमध्ये त्याला त्या पैशाची गुंतवणूक करावी लागते. मग ते पैसे मी त्याच्या म्युच्युअल फंडच्या NFO मध्ये भरले आहेत का ते पैसे मी म्युच्युअल फंडच्या एखाद्या SIP मध्ये भरले आहेत यांनी फरक पडत नाही. काळाचा थोडाफार मागे पुढे होईल, परंतु त्याच्याकडे एकदा माझे पैसे जमा झाल्यानंतर पुढच्या 36 तासात 48 तासात त्याला ते पैसे गुंतवावेच लागतात. म्हणून मी म्हटलं की मी पैसे दिल्यापासूनची पहिली माहिती, मग महिना, 2 महिने, 3 महिने, 6 महिने आणि वर्षभराची माहिती. कारण पहिली माहिती देताना आधीच्या एका व्हिडिओमध्ये भावशेखरच्या मी म्हणलंय तसं एखाद्या क्षेत्रात किती गुंतवता येतील, त्या क्षेत्रातल्या एखाद्या विशिष्ट कंपनीत किती गुंतवता येतील याचा विचार केलेला असतो. त्यामुळे जिथे ही मर्यादा शिल्लक असते तिथे तो पहिल्या पहिल्यांदा घाईनी पैसे गुंतवतो आणि मग त्याच्या बाकीच्या निकषांमध्ये खरेदी विक्री करत राहत त्याला चांगल्या वाटणाऱ्या कंपन्यांमध्ये त्याचं होल्डिंग तो वाढवत नेतो. आणि असं होल्डिंग जेव्हा म्युच्युअल फंड मॅनेजर वाढवत नेतो किंवा कमी करत जातो त्याचं प्रतिबिंब साहजिकच या वेळोवेळी मिळालेल्या माहितीत दिसतं. त्या माहितीमध्ये होणाऱ्या फरकाची ही पार्श्वभूमी लक्षात घेऊन आपण आपले वैयक्तिक पातळीवरचे निर्णय घेऊ शकतो हे गणित लक्षात घेतलं पाहिजे. हे आज सुचायचं किंवा सांगायचं खरं कारण असं आहे की तुमच्या जर लक्षात असेल तर अगदी अलीकडच्या काळामध्ये व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये CNBC जाहीर केलेली एक बातमी खूप मोठ्या प्रमाणावरती फिरते.
आपल्या देशात जे काही एकूण म्युच्युअल फंड कार्यरत आहेत, त्या सगळ्या म्युच्युअल फंडांच्या सगळ्या योजना एकत्रित करून या म्युच्युअल फंडांनी गुंतवणूक केलेले सगळ्यात महत्वाचे किंवा रकमेच्या दृष्टीने जास्त असे कोणत्या 20 शेअर्स किंवा कंपन्यांच्या शेअर्समध्ये यांनी पैसे गुंतवले आहेत, याची त्या कंपनीचं नाव आणि त्याच्यामध्ये सगळ्या म्युच्युअल फंडांची मिळून असलेली गुंतवणूक अशी आकडेवारी प्रसिद्ध केली आहे. साहजिकच ही आकडेवारी कशी वाचायची, त्याचा नेमका काय बोध घ्यायचा, याबद्दलचा भावशेखरचा व्हिडिओ आपण कालच पाहिलाय, त्यामुळे मी त्या तपशिलाची पुनरावृत्ती करत नाही. पण CNBC ही जी बातमी दिली आहे, त्याच्यात जर कंपन्यांच्या यादीकडं नाव टाकलं तर तुमच्या असं नजर टाकली तर असं लक्षात येईल की या सगळ्या कंपन्या तशाही एका दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी कधी फंडामेंटल अनालिसिसच्या जोरावर, कधी सेक्टरल अनालिसिसच्या जोरावर, कधी टेक्निकल अनालिसिसच्या जोरावर, कधी अनकन्व्हेन्शनल फॅक्टर्सच्या जोरावर असे आपल्याही यादीमध्ये किंवा आपल्याही मनामध्ये असतात. म्हणून मी गमतीने म्हटलं होतं की मनी वसे ते स्वप्नी दिसे असे मराठीत म्हण आहे, पण मनी वसे ते पोर्टफोलिओत दिसे असंही या CNBCच्या बातमीनंतर म्हणता येतं. यातला गमतीचा भाग सोडू, परंतु एक गोष्ट इथे लक्षात घेतली पाहिजे की शेवटी म्युच्युअल फंडला कुठे ना कुठेतरी पैसे गुंतवावेच लागतात, ते बंधन आपल्यावर नाहीये. त्यामुळे अगदी CNBCनं अलीकडे जाहीर केलेल्या या 20 कंपन्यांच्या यादीकडे लक्ष टाकलं तर माझं स्वतःचं स्पष्ट मत आहे की म्युच्युअल फंडांना त्याच्यामध्ये जरूर पैसे गुंतवू देत, पण वैयक्तिक गुंतवणूकदार म्हणून या 20त सुद्धा काही कंपन्या अशा असतील की ज्याच्यामध्ये मी आता नव्यानं गुंतवणूक करता कामा नाही. कारण एकेकाळी त्यांची ज्या ज्या वेळेला त्याच्यामध्ये पैसे गुंतवले असतील त्याच्यापेक्षा आज मितीला त्याचे असलेले भाव आणि त्यांनी गुंतवणूक केली त्या काळामध्ये त्या कंपनीची असलेली स्थिती आणि आजची त्या कंपनीची स्थिती, कारण शेवटी डेटाला कट ऑफ आहे, एका विशिष्ट तारखेची आकडेवारी अशा अर्थाचा तो कट ऑफ आहे, पण कंपनीच्या कामगिरीला कट ऑफ नसतो. म्हणजे मी नेहमी गमतीने म्हणतो तसं की गुंतवणूक is always chasing a running target, हे इथंही सत्य असतं. आपण जर या 20 कंपन्यांच्या यादीकडे लक्ष टाकलं तर नजर टाकली किंवा त्याच्याकडे लक्ष दिलं तर तुमच्या असं लक्षात येईल, HDFC bank सर्वोच्च स्थानावर आहे, दुसऱ्या स्थानावरती ICICI bank आहे, तिसऱ्या ठिकाणी रिलायन्स इंडस्ट्रीज आहे, चौथ्या ठिकाणी इन्फोसिस आहे, पाचव्या ठिकाणी भारती एअरटेल आहे, सहावं L&T, सातवं ॲक्सिस बँक, आठवं SBI, नववं ITC, दहावं NTPC, 11वा TCS, 12वा कोटक महिंद्र, 13वा सनफार्मा, 14वा मारुती, 15वा M&M म्हणजे महिंद्र महिंद्र, 16वा HCL take, 17वा अल्ट्राटेक, 18वा बजाज फायनान्स, 19वं HUL आणि 20वं पॉवर ग्रीड कॉर्पोरेशन आहे.
कोणावरतीही वैयक्तिक टीका नाही, पण मी जो मगाशी मुद्दा मांडला की कट ऑफ आणि कंपनी याचा विचार करावा लागतो. कल्पना करा की म्युच्युअल फंडनी सर्वोच्च रक्कम ज्याच्यामध्ये गुंतवली आहे अशी ही CNBCनं प्रसिद्ध केलेली यादी आहे असं तो व्हॉट्सअप सांगतो. हे जर दोन्ही गोष्टी खऱ्या असतील तर या यादीत रकमेच्या दृष्टीने चौथ्या स्थानावर सगळ्यात जास्त रक्कम आहे तो पहिल्या स्थानावर HDFC bank आहे. 2,66,544 कोटी रुपये हे या सगळ्या म्युच्युअल फंडांनी मिळून HDFC बँकेत गुंतवलेत. त्याच्या खालोखाल ICICI bank आहे ज्याच्यामध्ये 1,96,840 कोटी रुपये आहेत. तुम्ही कल्पना करा, तुमच्या माझ्यासारख्या वैयक्तिक गुंतवणूकदाराला जर पैसे गुंतवायचे असतील तर असा विचार करता येईल का की ICICI bank दुसऱ्या स्थानावर पण स्टेट बँक ऑफ इंडिया ही आठव्या स्थानावर? कल्पना करा की इन्फोसिस चौथ्या स्थानावर आहे ज्याच्यामध्ये यांनी 1,33,977 कोटी रुपये गुंतवले आहेत, पण TCS मात्र हा 10व्या 11व्या स्थानावर आहे ज्याच्यामध्ये त्यांनी 69,211 कोटी गुंतवले आहेत. याचा अर्थ आपण असं समजायचं का की कामगिरी म्हणून ICICI bank state बँकेपेक्षा जास्त सरस आहे? कोण विश्वास ठेवील याच्यावर? कल्पना करा, आपण याचा अर्थ असा घ्यायचा का की इन्फोसिसची कामगिरी TCS पेक्षा सुंदर आहे? मला कितीही नारायण मूर्ती, सुधा मूर्ती यांच्याविषयी कौतुक वाटलं, काय सुरेख पॉवर कपल आहे असं वाटलं, तरी त्या कंपनीची कामगिरी म्हणून आज कुठच्याही पॅरामीटरवर आजच्या कुठच्याही परिस्थितीत TCS ही इन्फोसिस पेक्षा सारखी वेगळी आहे किंवा चांगली आहे. आणि म्हणून मी म्हटलं की म्युच्युअल फंडांची गुंतवणूक याच्याकडे वेगळ्या पद्धतीने पाहावं लागतं. याचा अर्थ असा आहे की येणाऱ्या काळामध्ये आता म्युच्युअल फंडांची SBI किंवा TCS मध्ये गुंतवणूक वाढण्याची शक्यता जास्त आहे. त्याच्या आधीकडे कसं बघायचं याची चर्चा आपण कालच्याच भावशेखरच्या व्हिडिओमध्ये केली आहे. काही काही वेळेला असं होतं की हे नवीन क्षेत्र असतं, त्याच्यामध्ये एका वेगळ्या सेक्टर स्पेसिफिक म्युच्युअल फंडची अपेक्षा असते. आता उदाहरणार्थ पहा, या CNBCनं जाहीर केलेल्या यादीमध्ये सगळ्यात शेवटच्या स्थानावरती पॉवर ग्रीड आहे. कदाचित या म्युच्युअल फंडांना पहिल्यापासून अशी भनक असेल किंवा त्यांची अपेक्षा अशी असेल की नवीन सरकार सत्तारूढ होऊन स्थिरस्थावर झाल्यानंतर पॉवर बद्दल खूप मोठ्या प्रमाणावरती घोषणा करतील, मग त्याच्या संबंधातले सेक्टर स्पेसिफिक NFO आणताना पॉवरचा आधी आणावा लागेल, इन्फ्रास्ट्रक्चरचा आधी आणावा लागेल, कन्झ्युमर गुड्सचा आधी आणावा लागेल, NBFCचा आधी आणावा लागेल. मग आता त्यावेळेला तिथे गुंतवणूक करायची असेल, त्याच्या नावावर करायचं असेल तर ती मर्यादा ठेवली पाहिजे. म्हणजे एखाद्या क्षेत्राचा सेक्टर स्पेसिफिक NFO आणायचा म्हणून म्युच्युअल फंड सुरुवातीला करत नसतील का?
मग हा जर निकष लावायचा झाला तर तुमच्या असं लक्षात येईल, म्हणून HDFC बँकवर ठेवलं तरी स्टेट बँक खाली ठेवली, कारण कमी रकमेमध्ये जास्त शेअर स्टेट बँकेचे मिळू शकतात. ICICI बँकेत आत्ता घेतलं पण स्टेट बँक मागं ठेवली. ह्याचा अर्थ प्रायव्हेट सेक्टरपेक्षा पब्लिक सेक्टर NBFC असा येणाऱ्या काळातला म्युच्युअल फंडाचा NFO येण्याची शक्यता आहे का? तुमच्या असं लक्षात येईल, ही यादी जाहीर करताना CNBCने कोणत्या कट ऑफ डेटला दिली हे त्या व्हॉट्सअप मेसेजमध्ये म्हटलेलं नाही. मग गेल्या 6 महिन्यात आपल्याकडे आलेले NFO आणि या माहितीची तारीख यांची जर कुठेतरी तुलना केली तर मी म्हणतो हे गणित लक्षात असतं. आणि एवढ्या करता आजचा भावशेखरचा विषय म्युच्युअल फंडांची गुंतवणूक. मी म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक नाही म्हणलं, तो कालच्या भावशेखरचा विषय होता. आजचा विषय आहे म्युच्युअल फंडांची गुंतवणूक, हे लक्षात घेऊ. आणि तुमच्यासारख्या चाणाक्ष श्रोत्यांच्या आणि चोखंदळ गुंतवणूकदारांच्या हा फरक नक्की लक्षात आला असेल या खात्रीसकट अशांची अनेक सविस्तर चर्चा माझ्या पेड इन्व्हेस्टमेंट ऑनलाईन ट्रेनिंग सेशन्समध्ये मी करत असतो. सप्टेंबर महिन्यामध्ये 5 अशी पद्धतीची सेशन्स होणार आहेत, त्याच्यामध्ये जरूर नोंदणी करा आणि अगदी नावनिशीवार अशा प्रत्येक योजनेची शेअर्सची चर्चा तुमच्यासोबत जरूर करायला आवडेल. तुम्हाला लवकरात लवकर माझ्या पेड इन्व्हेस्टमेंट ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये अशा पद्धतीनं वेळेची गुंतवणूक केली तर या गुंतवणुकीचे निकष जास्त सविस्तरपणे सांगू शकेन. मनपूर्वक धन्यवाद. भाव शेखर.